नमस्कार, मी मानसी. महाराष्ट्र जनशक्ती चॅनलमध्ये आपलं स्वागत. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. लांजात महाविकास आघाडीचे अर्ज दाखल. पूर्वा मुळे नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात. नेत्यांच्या उपस्थितीत जोरदार शक्ती प्रदर्शन. नगरसेवक नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी. रत्नागिरीत एसटी बसला अपघात. पोमेंडी घाटात बस रस्त्याच्या कडेला, झाडामुळे मोठा अनर्थ टळला. प्रवासी सुखरूप, स्थानिकांची मदत. बांबू लागवडीला प्रोत्साहन, शासकीय अधिकाऱ्यांची क्षेत्रभेट, शेतकऱ्यांना अनुदानाची माहिती, शाश्वत शेतीकडे शेतकऱ्यांचा कल. आणि चिपळूणमध्ये नगराध्यक्ष पदावरून संभ्रम. महाविकास आघाडीचे दोन दावेदार रिंगणात. रमेश कदम, लियाकत शहा यांच्यात रस्सीखेच. कार्यकर्ते गोंधळात, कोणाचा प्रचार करावा? आता पाहूयात सविस्तर वृत्त. लांजा नगरपंचायतीच्या आगामी निवडणुकीच्या रणधुमाळीत राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीने नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेत. यामुळे आघाडीने निवडणुकीसाठी आपली ताकद दाखवून दिली आहे. विशेष म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी पूर्वा मंगेश मुळे यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दत्ता कदम, उपजिल्हा प्रमुख रवींद्र डोळस, संपर्क प्रमुख चंद्रकांत नकाशे, उल्का विश्वासराव, माजी आमदार गणपतराव कदम आणि तालुका प्रमुख सुरेश करंबळे यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक महत्त्वाचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सर्व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमुळे महाविकास आघाडीने निवडणुकीत जोरदार शक्ती प्रदर्शन केल्याचं दिसून आलंय. लांजा नगरपंचायतीच्या निवडणुकीत आता खऱ्या अर्थाने चुरस निर्माण झाली आहे.
महाविकास आघाडीकडून मी लांजा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. महाविकास आघाडीचे सर्वच नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे मी विशेष आभार मानते. मी लांजा नगरपंचायतीची माजी उपनगराध्यक्षा, माजी गटनेता, माजी नगरसेविका म्हणून काम पाहिलेले आहे. लांजा शहराचा सर्वांगीण विकास हाच आमचा प्रचाराचा अजेंडा राहणार आहे. यामध्ये स्वच्छता व कचरा व्यवस्थापन, रस्ते व पायाभूत सुविधा, स्वच्छ आणि नियमित पाणी पुरवठा, महिला बचत गटाच्या उद्योगांना चालना देणे, नगरपंचायतीचे उत्पन्न व खर्च यांची पारदर्शक माहिती, ग्रामस्थांच्या तक्रारीचे तात्काळ निवारण हेच आमचे प्रचाराचे मुद्दे असणार आहेत.
रत्नागिरीहून चिंचखरीकडे जाणाऱ्या एका ST बसला आज दुपारी पोमेंडी घाटात अपघात झालाय. घाटातील एका धोकादायक वळणावर बस अचानक रस्त्याच्या डाव्या बाजूला कलंडली. बसमध्ये सुमारे 45 प्रवासी प्रवास करत होते. ही बस पलटी होण्याची भीती होती, मात्र रस्त्याच्या कडेला असलेल्या एका झाडामुळे बस पलटी होण्यापासून वाचली आणि मोठा अनर्थ टळलाय.
ह्या लांजा डेपोवाले त्यांना माहिती नाही आपण बघताय तो.
यामुळे बसमधील सर्व 45 प्रवासी सुखरूप बचावले असून कोणालाही गंभीर दुखापत झालेली नाही, ही दिलासादायक बाब आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेऊन प्रवाशांना मदत केली आहे. त्यांच्या या तत्परतेमुळे परिस्थिती अधिक बिघडली नाही. हा रत्नागिरी काजर घाटी रस्ता अत्यंत वर्दळीचा असून या मार्गावर वारंवार अपघात घडत असतात. त्यामुळे रस्त्याच्या बाजूची पट्टी म्हणजेच साईड पट्टी रुंद करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी पुन्हा एकदा केली आहे. वाहतूक सुरळीत करण्यासाठी आणि भविष्यातील अपघात टाळण्यासाठी प्रशासनाने या मागणीकडे गांभीर्याने लक्ष द्यावं अशी अपेक्षा आता व्यक्त होतीये.
ह्या लांजा डेपोवाले त्यांना माहिती नाही आपण.
रायगड जिल्ह्यातील धेरंड शहापूर परिसरात प्रस्तावित सिनारमस प्रकल्पासाठीच्या पोहोच रस्त्याच्या कामावरून आज मोठा संघर्ष पाहायला मिळालाय. ग्रामस्थांच्या तीव्र विरोधाला न जुमानता MIDCने पोलीस बंदोबस्तात रस्त्यासाठी भरावाचं काम सुरू केलंय. यामुळे संतप्त ग्रामस्थ आणि पोलिसांमध्ये जोरदार धुमश्चक्री झाली आहे. पोलिसांनी 40हून अधिक ग्रामस्थांना ताब्यात घेऊन पोयनाड पोलीस ठाण्यात नेलंय. या घटनेमुळे गावात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की त्याला प्रकल्पाला विरोध नाही, मात्र पोहोच रस्त्यासाठी होणाऱ्या भूसंपादनाबाबत अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. जमिनीचा योग्य दर आणि पुनर्वसनाबाबत समाधानकारक तोडगा निघालेला नाही. यावर चर्चा झाल्याशिवाय काम सुरू करू नये अशी त्यांची मागणी आहे. शेकापच्या राज्य महिला आघाडीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट मानसी म्हात्रे आणि अनिल पाटील यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलंय. ग्रामस्थ अजूनही आपल्या मागण्यांवर ठाम असून पुढील काळात हा संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे.
नाही, मी प्रत्यक्षात त्याचं हे उदाहरण आहे की हे पोच रस्त्याचं जे काम सुरू आहे, जिथे या ठिकाणी आम्ही उभे आहोत, आम्हाला संपादनाचा एक रुपयाही मोबदला मिळालेला नसताना या ठिकाणी पोच रस्त्याचं काम सुरू केलेलं आहे. 100% स्थानिकांची ही मुस्कटदाबी आहे आणि या विकासामध्ये आम्ही कुठेही नाही. देरण शहापूरच्या लोकांच्या जमिनी ज्या संपादित करण्यात आलेल्या आहेत ती प्रक्रिया अद्याप अपूर्ण असतानाही या ठिकाणी बळजबरीनं धाक दाखवून पोहोच रस्त्याची कामाला सुरुवात केलेली आहे आणि त्याला आमचा विरोध आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत, पुनर्वसनाच्या फायद्याबाबत इथे कोणी काही बोलत नाही. आमचं झालेलं शेतीचं नुकसान, शेततळ्यांचं नुकसान, आमचे बंद पडलेले पूरक व्यवसाय या नुकसान भरपाईची जोपर्यंत कोणी वाच्यता करत नाही तोपर्यंत आम्ही इथे आंदोलन करणार आणि आक्रमकपणे ते आंदोलन करणार.
जो आता कॉन्ट्रॅक्ट चालू आहे, म्हणजे ज्या बाहेरच्या परप्रांतीयाला कॉन्ट्रॅक्ट देऊन ज्या शेतकऱ्याच्या जीवावर ही कंपनी वसणार आहे किंवा चालू होणार आहे, म्हणजे त्यांना मुळात 19ला केलेली ॲक्विजिशनची प्रोसिजर त्यांना रस्ताच नव्हता आणि ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीतून जो रस्ता मिळणार आहे त्याच शेतकऱ्याला पूर्णपणे डावललं जाते आणि त्याचंच नुकसान करून फक्त आपली कंपनी चालू होण्याच्या दृष्टिकोनातून विचार करतायत. MIDCच्या लोकांना आम्ही आता जे प्रश्न केला की जी काही सीमारमास कंपनी तुमची निर्माण होते किंवा चालू करते त्याचा प्रारूप आराखडा तुमच्याकडे आता आहे का? आरो सारख्या अधिकाऱ्यांना सुद्धा त्या कंपनीचा प्रारूप आराखडा नाही, मग आम्हाला स्थानिक लोकांना ते कळणार तरी कसं की त्याच्यापासून प्रदूषण निर्माण होणार आहे किंवा रोजगार किती निर्माण होणार आहे, स्थानिकांना रोजगार काय असेल, ह्याची सुद्धा माहिती आलेल्या कामावर आलेल्या अधिकाऱ्यांना नाही. आरो सारखे अधिकारी, मुख्य अभियंता जे अधीक्षक अभियंता त्यांना सुद्धा ह्या गोष्टीचं उत्तर देता आलं नाही. मग आमचे हे विचार शासनापर्यंत काय पोहोचणार की आम्हाला हे काय देतील, हा प्रश्न किंवा ही भीती आम्हाला सर्वात मोठी आता आहे.
रत्नागिरीच्या वाहतूक शाखेसाठी एक मोठी भेट मिळाली आहे. अत्याधुनिक स्पीड गन कार आता रत्नागिरीच्या रस्त्यावर धावणार आहे. महाराष्ट्र शासनाने ही कार जिल्हा पोलीस दलाला उपलब्ध करून दिली आहे. यामुळे जिल्ह्यात वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर, विशेषतः अतिवेगाने गाडी चालवणाऱ्यांवर आता प्रभावीपणे नियंत्रण ठेवणं शक्य होणार आहे. पोलीस अधीक्षक श्री नितीन बगाटे यांच्या हस्ते या महत्त्वपूर्ण वाहनाचं नुकतंच लोकार्पण करण्यात आलंय. रत्नागिरी जिल्ह्यात वाढणारे रस्ते अपघात रोखण्यासाठी हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. ही अत्याधुनिक कार स्पीड गन तंत्रज्ञानाने सुसज्ज आहे, ज्यामुळे वाहतूक पोलिसांना वेग मर्यादा ओलांडणाऱ्या वाहनांवर अचूक कारवाई करणं सोपं होणार आहे. यावेळी पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी रत्नागिरीकरांना आवाहन केलंय की वाहतूक नियमांचं पालन करून वाहतूक पोलिसांना सहकार्य करावं. आपल्या सर्वांच्या सहभागातूनच रस्ते अपघात कमी करता येतील आणि सुरक्षित वाहतूक व्यवस्था निर्माण करता येईल. दापोली पंचायत समिती येथील कृषी अधिकारी श्वेता शिंदे आणि सहाय्यक कार्यक्रम अधिकारी क्रांती माने यांनी मंडणगड तालुक्यातील वडवली येथील भावेश कारेकर यांच्या बांबू लागवड क्षेत्राला नुकतीच भेट दिली आहे. या भेटीचा उद्देश बांबू लागवडीची प्रत्यक्ष पाहणी करणं आणि शेतकऱ्यांना या अभिनव शेतीसाठी प्रोत्साहन देणं हा होता. यावेळी अधिकाऱ्यांनी दापोली तालुक्यातील मांदिवली गावातील शेतकऱ्यांशी संवाद साधला आहे.
त्यांनी बांबू लागवडीचं महत्त्व विशद केलं आणि ही शेती पर्यावरणासाठी कशी हितकारक आहे तसेच शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीसाठी कशी उपयुक्त ठरू शकते यावर भर दिला. विशेषतः शासनाकडून बांबू लागवडीसाठी मिळणाऱ्या अनुदानाची सविस्तर माहिती दिली.
हो.
या अनुदानामुळे शेतकऱ्यांना बांबू लागवड करणं अधिक सोपं होईल आणि त्यांना आर्थिक हातभार मिळेल असं स्पष्ट केलं.
शेतीची आवड होती पहिल्यापासून, पण कुठली शेती करायची हे ठरत नव्हतं.
बांबू लागवड केवळ शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ करत नाही तर जमिनीची धूप थांबवून भूजल पातळी वाढवण्यासही मदत करते.
पण मग अभ्यास केला.
शासनाच्या या पुढाकारामुळे शेतकऱ्यांमध्ये बांबू लागवडीबाबत जागरूकता वाढेल आणि ते शाश्वत शेतीकडे वळतील अशी अपेक्षा आहे. पेण नगर परिषदेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकलं गेलंय आणि राजकीय घडामोडींना वेग आलाय. आज माजी नगराध्यक्ष संतोष शृंगारपुरे यांच्या नेतृत्वाखालील नगर विकास आघाडीने जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केलेत. संतोष शृंगारपुरे यांच्या कार्यालयासमोर एक भव्य रॅली काढण्यात आली. यामध्ये 5 उमेदवारांसह असंख्य कार्यकर्ते आणि हितचिंतक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर मार्गाने निघालेली ही रॅली पेण नगर परिषदेत पोहोचली, जिथे उमेदवारी अर्ज सादर करण्यात आले. यावेळी प्रभाग क्रमांक 1 ब मधून खुद्द संतोष शृंगारपुरे यांनी, तर 1 अ मधून मनाली कोल्हटकर, 3 ब मधून संजय म्हात्रे, 3 अ मधून सुजाता डाकी आणि 7 ब मधून वैभव आवासकर यांनी आपले अर्ज दाखल केले. या प्रचंड गर्दीमुळे विरोधकांना नक्कीच धडकी भरली असेल अशी सध्या चर्चा सुरू आहे. यावेळी बोलताना संतोष शृंगारपुरे यांनी लोकराज्य ते सुराज्य या विचारांनी प्रेरित होऊन पेणमधील भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आपली आघाडी निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं स्पष्ट केलंय. येत्या 2 दिवसात नगर विकास आघाडीचे आणखी उमेदवार अर्ज दाखल करतील असंही त्यांनी सांगितलंय. पेणच्या राजकारणात नगर विकास आघाडीने खऱ्या अर्थाने एंट्री केल्याचं चित्र आहे.
की पेण नगरपालिकेची सार्वजनिक निवडणूक आता आहे. त्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 5 हे सर्वजण थोड्या वेळेमध्ये आम्ही तुम्हाला निरोप दिला आणि आपण सर्वजण आमचा फॉर्म भरण्यासाठी आलात, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. नगर विकास आघाडी लोकराज्य ते सुराज्य याप्रमाणे या भ्रष्टाचाराला आम्ही आळा घालण्यासाठी आम्ही हे सत्तेसाठी जाहीर करतोय. तरी आपण सर्वांनी आम्हाला यामध्ये सहकार्य करावं.
चिपळूणमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवरून महाविकास आघाडीत मोठा संभ्रम निर्माण झालाय. महाविकास आघाडी एकत्र लढणार की नाही हा प्रश्न अजूनही अनुत्तरित असतानाच आघाडीच्या नावावर 2 उमेदवारांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केल्याने राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ माजली आहे.
रमेशभाई कदम यांनी काही वेळापूर्वीच महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. मात्र काही तासांच्या अंतराने काँग्रेस नेते हुसेनभाई दलवाई यांनी लियाकत शहा हेच महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असल्याचा दावा केलाय. लियाकत शहा यांचा अर्ज भरण्यासाठी आज दलवाई स्वतः चिपळूणमध्ये दाखल झाले. यामुळे महाविकास आघाडीतील कार्यकर्ते पूर्णपणे गोंधळले. त्यांनी नेमका कोणत्या उमेदवाराचा प्रचार करायचा असा प्रश्न त्यांना पडलाय. महाविकास आघाडीतील हा अंतर्गत वाद आता ऐरणीवर आला असून स्थानिक राजकारणात याची जोरदार चर्चा सुरू आहे. निवडणुकीच्या तोंडावर निर्माण झालेल्या या दुफळीमुळे विरोधकांना आयतच कोलीत मिळालंय. आघाडीतील नेत्यांकडून याबाबत अद्याप कोणतीही स्पष्टता देण्यात आली नाही. आमच्या ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी या घडामोडींवर सविस्तर माहिती दिली आहे आणि हुसेनभाई दलवाई यांच्याशी संवाद साधलाय.
आणि आमचं भास्कररावजींशी काल डिटेल बोलणं झालं होतं. आज ते त्यांच्या इथे सोलापूरला काही कार्यक्रम असल्यामुळं त्यांना लवकर जावं लागलं. तर जायच्या अगोदर माझं त्यांचं बोलणं झालं. ते म्हणाले लवकर आला असतं तर आपण सोबत झालं असतं, परंतु म्हणजे तितके हे नव्हते, यांचा फॉर्म भरायचा राहिलेला होता. ते म्हणाले काही नाही, आपण याच्यातून मार्ग काढू. मार्ग काढण्याच्या स्थितीमध्ये आहेत. माझं राऊत साहेबांशी, विनायक राऊतांशी बोलणं झालेलं आहे आणि मी वरच्या लेवलही त्या संबंधामध्ये बोलणं करणार आहे. आघाडीतर्फेच हे इलेक्शन झालं पाहिजे. रमेशराव कदमांनी कसं काय फॉर्म भरला मला माहिती नाही. खरं म्हणजे ते आमदार राहिलेले आहेत, याच्या अगोदर नगराध्यक्ष राहिलेले आहेत. परत परत ह्या संबंधामध्ये इतकं ते खाली येतील असं मला वाटत नाही. आणि हा काय आमचा उमेदवार कायम राहणार आणि पुढची या मुंबई चिपळूणच्या विकासाच्या दृष्टीनं बरेच प्रश्न आहेत. हा पूल होतोय तो बघा किती प्रश्न तुंबत राहिलेले आहेत. अनेक प्रश्नांच्या संबंधामध्ये चर्चा झाली पाहिजे. चिपळूण हे सबंध कोकणामध्ये एक महत्त्वाचं गाव आहे, महत्त्वाचं शहर आहे. त्या शहराची शान नीट राहिली पाहिजे या दृष्टीनंच आम्ही सर्व प्रयत्न करत आहोत.
वेळ झाली आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.